बोल ना.
हा, आहेत आहेत.
आंबेवाडीकडचा जो रस्ता आहे तिकडं मोहऱ्या नसल्यामुळं तिकडं आणि पलीकडं म्हणजे वडणग्याच्या बाजूला साधारणतः एक तीन ते पाच फुटाचा पाण्यामध्ये उंचीच फरक येतो. त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ह्या रस्त्याला मोहरी करायला पाहिजे. तिथं पण ॲक्च्युली पाणी जे तटून राहिले त्यासाठी आता नवीन जे रस्ता होणार आहे त्याच्यामध्ये आपण मोहरी करण्यासाठी त्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे.
आता कोल्हापूर गगनबावडा रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. अ, अनेक वीस तीस चाळीस गावात पुराचं पाणी जाते. तर शेतकऱ्यांचं, नागरिकांचं असं मत होतं की या ठिकाणी रस्त्याला ब्रिज करावा किंवा उंची वाढवून हे चार मोऱ्या कराव्यात, पण अजूनही काही इथं हालचाल होताना दिसत नाही. काय आपण काय?
नाही, नक्कीच त्यामध्ये आता पावसाचं हे पुराचं पाणी हे पूर ओसरल्यानंतर नक्कीच त्या संदर्भात कलेक्टर साहेबांशी चर्चा करून त्याच्यामध्ये काय करता येते आणि शासन लेवलला त्याला आहे त्या जो रस्त्याचा एस्टिमेट आहे त्याच्यामध्ये चेंजेस करून काय करता येते ह्याच्यामध्ये नक्कीच प्रयत्न.
पण भैया, ज जिल्हाधिकाऱ्यांची बैठक घेऊन हे प्रश्न सुटेल असं वाटत नाही, कारण वास्तविक सी एम मुख्यमंत्र्यांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण पाच पन्नास गावचा आणि तुमच्या मतदारसंघातल्या गावांचा प्रश्न आहे.
नाही, फक्त एक रिपोर्ट तयार करून त्याच्यानंतर आम्ही इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच त्याला विधानसभेमध्ये जे काही प्रयत्न करता येतील किंवा काल आदरणीय शाहू महाराजांशी पण आम्ही बोललो, पार्लमेंटमध्ये सुद्धा जर त्याच्यामध्ये आवाज उठून काय बदल करता येतोय.
हां,
आपला हा गगनबावड्याचा रस्ता आहेच, त्यानंतर त्याचबरोबर कोल्हापूरचा जो राष्ट्रीय महामार्ग आहे एन एच फोर त्याच्यामध्ये सुद्धा बदल करायला प- लागणार आहे आपल्याला आणि त्या पद्धतीनं प्रयत्नही होणार आहे.
दोन हजार एकोणीसला पूर आला, एकवीसला आला, त्यानंतर आत्ता आला. अ, तुमच्या अ, म्हणजे पॉलिटिकल किंवा या सगळ्या राजकीय मंडळींची फक्त आश्वासनं असतात असं, आणि लोकांच्यात खूप अस्वस्थता आहे या पुराच्या बाबतीत, आणि फक्त आश्वासनं नको तर वास्तविक हे प्रश्न कधी सुटणार? आता किती तिसरा पूर, आता हा तिसरा महापूर आहे.
नाही, खरं त्यावेळी ॲक्च्युली हा विषय दोन हजार एकोणीसमध्ये आला होता.
हां,
त्यानंतर त्या पद्धतीनं अंमलात आणण्यासाठी चेंजेस करायचे असं शासन लेवलला झालं होतं. शाहू महाराज असतील किंवा आम्ही आता इलेक्शन झाल्यानंतर नक्कीच यामध्ये प्रयत्न करू.
Okay, thank you.